मराठी सिनेसृष्टीत अशा काही अभिनेत्री आहेत ज्यांनी विविध अर्थ असलेले हटके tattoos गोंदवले आहेत. चला तर जाणून घेऊया त्या अभिनेत्रींच्या हटके tattoos मागचे काही खास किस्से. अभिनेत्री शरयू सोनावणे. सध्या paaru या मालिकेत paaruची भूमिका साकारत अभिनेत्री शरयू सोनावणे प्रेक्षकांची मन जिंकत आहे. तर नुकतंच अभिनेत्रीने तिच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त तिच्या लग्नातील काही अनसीन फोटो सोशल मीडियावर पोस्ट केले होते. दरम्यान या फोटोमध्ये शरयूच्या पायावर असलेल्या tattoo ने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. शरयूने तिच्या डाव्या पायावर तिच्या पाळीव श्वानाचं नाव व त्याच्या पायाचे ठसे कोरले आहेत. तर याचसह यामध्ये लिओ आणि हार्टबीट्स असं कोरलेलंही पाहायला मिळतंय. अभिनेत्री amruta khanvilkar. Chandramukhi या चित्रपटातून आपल्या अभिनयाने तसेच नृत्य कौशल्याने प्रेक्षकांची मन जिंकणाऱ्या अमृता खानविलकरने सुद्धा तिच्या हातावर tattoo गोंदवला आहे. अमृताने तिच्या उजव्या हातावर tattoo गोंदवला असल्याचं पाहायला मिळतंय. अमृताने तिच्या उजव्या हाताच्या मनगटावर tattoo काढला असून यामध्ये अदिती अमृता असं तिचं व तिच्या बहिणीचं नाव कोरलेलं पाहायला मिळतंय. अभिनेत्री shivani rangole. तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेत अक्षराची भूमिका साकारत अभिनेत्री shivani rangole प्रेक्षकांची मन जिंकत आहे. अशातच शिवानीच्या हटके tattoos ची चर्चा होत असलेलीही पाहायला मिळते. शिवानीने तिच्या डाव्या हातावर tattoo काढला असून हा tattoo जितका अनोखा आहे तितकाच त्यामागचा अर्थही वेगळा आहे. शिवानीने जेनिथ सन असं सूर्याचं प्रतीक असलेला tattoo तिच्या हातावर गोंदवला आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.